राज्यासह देशभरात चर्चेत असलेल्या बॉलिवूड इंडस्ट्रीतील अभिनेता सैफ अली खान याच्यावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याचे प्रकरण गाजत असताना Buldhana जिल्ह्यातूनही एक अशीच घटना समोर आली. Buldhana च्या मातोळा तालुक्यातील दाभाडी येथील डॉक्टर दाम्पत्याच्या घरावर सशस्त्र दरोडा टाकल्याची घटना उजेडात आली. यात दरोडेखोरांनी डॉक्टर दाम्पत्याला मारहाण केली. या मारहाणीत पत्नीचा जागीच मृत्यू झाला, तर डॉ. गजानन टेकाळे हे गंभीर जखमी झाल्याची माहिती पुढे आली. या घटनेमुळे दाभाडी कुटुंबासह गावात संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. मध्यरात्रीच्या सुमारास दरोडेखोरांनी डॉक्टरच्या घरावर दरोडा टाकत दाम्पत्याला मारहाण केली, ज्यात डॉक्टर माधुरी टेकाळे यांचं जागीच निधन झालं. तर या हल्ल्यामध्ये गंभीर स्वरूपात जखमी झालेल्या डॉ. गजानन टेकाळे यांच्यावर मलकापूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी पुढील कारवाई करत या दरोडेखोरांचा तपास सुरू केला. मात्र जिल्ह्यातील अलीकडच्या काळात लुटमार, दरोड्याच्या घटनेत वाढ झाल्याने नागरिकांत दहशतीचं वातावरण निर्माण झालं. या मारहाणीत डॉक्टर टेकाळे यांची सोळा वर्षीय मुलगी सृष्टी ऑलिम्पिक स्पर्धेसाठी शिर्डीला गेल्याने दरोडेखोरांच्या हल्ल्यातून ती बचावली. विशेष म्हणजे अठरा जानेवारीला सृष्टीचा वाढदिवस होता. क्रीडा स्पर्धेसाठी जायचे असल्याने आदल्या दिवशी सतरा तारखेलाच तिचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्त भोजनदान करीत सृष्टीचा वाढदिवस साजरा केला होता. मात्र दुसऱ्या दिवशी ही घटना घडली. पहाटे चार वाजता उठून डॉ. गजानन टेकाळे हे गिरगाईचं दूध काढायचे. त्यांचा तो नित्यक्रम होता. मात्र सकाळचे सहा वाजले तरी कुणीच कसे उठले नाही हे पाहण्यासाठी डॉक्टरांची धाकटी भाऊजाई वृषाली टेकाळे या गेल्या असता दोघी पती पत्नी निश्चित पडल्याचं दिसून आलं. डॉक्टरांच्या घरी दरोड्याची आणि डॉक्टर यांच्या पत्नी माधुरी टेकाळे यांच्या हत्येची घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने दाभाडे येथे गेले. बोरखेडी पोलीस ठाण्याचे ठाणेदार सारंग नवलकार, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र कपले, बालाजी शेंगेपल्लू, बीट जमादार रामदास गायकवाड, सुनील भवटे, प्रवीण पडोळ, रमेश नरोटे, रवींद्र नरोटे, यशवंत तायडे सकाळी सातला घटनास्थळी पोहोचले होते. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलीस अधीक्षक विश्वा पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक लांडे, फॉरेन्सिक लॅबचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. आता या घटनेबाबत नवीन माहिती समोर येत आहे. कथित दरोड्याच्या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली होती. जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली होती. श्वानपथके व ठसे तज्ज्ञांना काहीही धागा हाती लागला नव्हता. टेकाळे यांच्या घराचे दरवाजे व कडी कोंडे तुटलेले नव्हते. मृत माधुरी यांचा चेहरा काळा पडलेला होता. रक्ताचा थेंबही कुठे दिसून आला नाही. गजानन यांच्या मोबाईलमध्ये एका तरुणीसोबतचे आक्षेपार्ह फोटो दिसून आले. मामला काहीतरी वेगळा असावा पोलिसांनी चाणाक्ष नजरेने हेरले होते. तथापि तपासासाठी पोलिसांची तीन पथके नेमली होती. घरात गुंतलेल्या अवस्थेत आढळलेल्या डॉ. गजानन टेकाळे यास जळगाव खानदेश येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. रुग्णालयातून डिस्चार्ज झाल्यानंतर पोलिसांनी संशयित आरोपी डॉक्टर गजानन याला चौकशीसाठी ताब्यात घेऊन प्रश्नांची सरबत्ती करताच त्याने त्याच्या कर्माचा पाढा वाचला.
गजानन याच्या पत्नीच्या नात्यातील एका तरुणीशी सहा वर्षांपासून अनैतिक संबंध होते. या तरुणीने विवाह करण्यासाठी डॉक्टर गजाननवर दबाव वाढवला, पण यात पत्नी माधुरीचा अडसर येत असल्याने तिलाच कायमचे संपवण्याचा कट त्यांनी रचला. अठरा जानेवारीला रात्री डॉक्टर गजानन याने पत्नी माधुरीच्या ॲसिडिटीच्या चूर्णामध्ये नकळतपणे झोपेच्या गोळ्यांची पावडर मिसळली. चूर्ण खाल्ल्यानंतर माधुरी झोपायला गेली. त्या गोळ्यांच्या प्रभावामुळे प्रचंड गुंगीत असल्याने माधुरी यांच्या तोंडावर उशी दाबून पती गजाननने त्यांचा जीव घेतला. दरोडा पडल्याचा बनाव केला. कपाट अस्ताव्यस्त करून स्वतःवरही झोपेच्या काही गोळ्या खाऊन बेशुद्ध अवस्थेचा देखावा केला. सुरुवातीला ही दरोड्याची घटना वाटली, पण पोलीस तपासात बिंग फुटले आणि खुनी डॉक्टर पतीचा कारनामा उजेडात आला. या घटनेने लोकांना प्रचंड धक्का बसला आहे. यानंतर त्याने बारखेडी पोलिसांना आपण केलेल्या खऱ्याखुऱ्या हत्येची आणि बनावट दरोड्याची हकीकत तपशीलवारपणे सांगितली. या प्रकरणी आरोपी विरुद्ध हत्या करण्याच्या कारणासह विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे मातोळा तालुक्यात नव्याने खळबळ उडाली. बारखेडी पोलिसांनी आरोपी डॉक्टर गजानन टेकाडे याला अटक केली आहे. दाभाडी प्रकरण म्हणजे दरोडा असल्याचा बनाव करण्याचा आरोपी डॉक्टरने आटोकाट प्रयत्न केला होता. एवढेच काय, जळगाव खानदेश येथे उपचार घेताना शुद्धीवर आल्यावर सुद्धा त्याने पोलिसांना जबाब देण्यास टाळाटाळ केली होती. मात्र आरोपीच्या नाकारामागील कारण बारखेडी पोलिसांनी अचूक हेरलं. जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या चमूने हा दरोडा नव्हे तर अगदी वेगळा प्रकार आहे हे ओळखले. यामुळे दरोड्याच्या संथ तपासावरून होणाऱ्या टीकेकडे देखील दुर्लक्ष केलं. तसेच शांत चित्ताने आणि संयम ठेवत तपास पूर्ण केला. या परिणामी कानून के हात बहुत लंबे होते हे नव्याने सिद्ध झालं. बुधवारी रुग्णालयातून सुट्टी होताच रात्री बारखेडी पोलिसांनी डॉक्टरला ताब्यात घेत बारखेड पोलीस ठाण्यात आणलं होतं. त्याला बाजीराव दाखविताच टेकाडे यांनी भडाभड आपला पापाचा घडा वाचला. एकोणतीस जानेवारीला डॉक्टर गजानन टेकाडे याच्या घरात दरोडा पडल्याचे वरकरणी दिसून आले होते. मात्र ते सुनियोजित हत्याकांड असल्याचे सिद्ध झालं आहे.